अभिनेता, लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता असं अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या चिन्मय मांडलेकरनं त्याच्या आयुष्यातला एक मोठा निर्णय घेतलाय. छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित चित्रपटांची निर्मिती करणारा आणि आत्तापर्यंत जवळपास सहा चित्रपटातून अगदी जीव ओतून छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणारा चिन्मय आता यापुढं कधीच आपल्याला महाराजांच्या भूमिकेत दिसणार नाही. आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून त्यानं ही धक्का देणारी बातमी शेअर केली आहे.
मला छत्रपती शिवरायांच्या भूमिकेनं आत्तापर्यंत खूप काही दिलं. महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राबाहेरच्या, देशाबाहेरच्या लाखो लोकांचं प्रेम. पण आता त्या भूमिकेमुळे जर माझ्या कुटुंबाला अशा पद्धतीचा त्रास होत असेल तर मी अत्यंत नम्रतापूर्वक हे सांगू इच्छितो की इथून पुढे मी ही भूमिका करणार नाही.
ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारून चिन्मयला चाहत्यांचं भरभरून प्रेम, प्रसिद्धी आणि पैसा मिळाला, त्या शिवाजी महाराजांची भूमिका कधीही न करण्याचा निर्णय त्याला का घ्यावा लागला ते आता पाहूयात. तर हा निर्णय घेण्यामागचं कारण आहे त्याच्या मुलाचं नाव आणि त्या मुलाच्या नावावरून होणारं ट्रोलिंग. हो, चिन्मय मांडलेकर आणि नेहा या दाम्पत्याला दोन मुलं आहेत. मोठ्या मुलीचं नाव इरा आणि मुलाचं नाव जहांगीर. जहांगीर आता अकरा वर्षांचा आहे. अर्थात जहांगीर हे नाव अनेकांना प्रथमदर्शनी एका ठराविक धर्माशी संबंधित वाटत असलं तरी चिन्मयने त्याच्या मुलाखतीमधनं आपण आपल्या मुलाचं हे नाव का ठेवलंय हे अनेकदा सांगितलंय. तर ट्रोलर्सना सडेतोड उत्तर देताना चिन्मयची पत्नी नेहानेही ते कारण पुन्हा एकदा स्पष्ट केलंय.
माझ्या मुलाचं नाव जहांगीर आहे. जहांगीर हे एक पर्शियन नाव आहे. अं, माझ्या मुलाचा जन्म एकवीस मार्च दोन हजार तेराला. लोक आपली कॅलेंडर्स उघडून बघू शकतात. एकवीस मार्चला जमशेदी नवरोज असतो आणि त्या जमशेदी नवरोजच्या दिवशी त्याचं पारसी नाव Jehangir, J E H A N G I R असं ठेवलं गेलं. नाव कोणावरनं ठेवलं, कसं ठेवलं, तो मुद्दा नंतर येतो. मुळात या नावाचा अर्थ फार सुंदर आहे. जहांगीर म्हणजे जगत जेता, हा जग जिंकलेला जहांगीर. तर मला माहित नाही इतर माणसं आपल्या मुलांची नावं कशी ठेवतात. मी तरी माझ्या दोन्ही मुलांची नावं त्या नावाचा अर्थ फार गोड आहे म्हणून ठेवलेली आहेत. Also it so happens to be that Bharat Ratna J R D Tata ह्यांचं नावही जहांगीरच आहे. आणि टाटा कुटुंब हे माझ्या आणि माझ्या नवऱ्यासाठी is an inspirational family institution. So Jehangir ह्या नावाचा अर्थ आवडला. अनेक पालक या भारतात आपल्या मुलांचं नाव अर्थ आवडला आणि अर्थपूर्ण ठेवतात.
चिन्मयनं आत्तापर्यंत अनेक चित्रपट केले असले तरी त्याला खरी ओळख मिळाली ती त्यानं ताकदीनं साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकांमुळेच. फर्जंद, फत्ते शिकस्त, पावनखिंड, शेर शिवराज, सुभेदार, शिवरायांचा छावा ह्या त्याच्या चित्रपटांना प्रेक्षकांनी अक्षरशः उचलून धरलं. पण आता त्यानं आपल्या मुलासाठी म्हणजे जहांगीरसाठी पुन्हा शिवाजी महाराजांची भूमिका न करण्याचा मोठा निर्णय घेतलाय. कारण स्वतः शिवाजी महाराजांच्या भूमिका साकारणारा एक अभिनेता आपल्या मुलाचं नाव मात्र जहांगीर ठेवतो या मुद्द्यावरून सततचं होणारं ट्रोलिंग, अश्लाघ्य भाषेत येणाऱ्या कमेंट्स या सगळ्याला कंटाळून आणि आपल्या कुटुंबाप्रती आपली जबाबदारी स्वीकारून चिन्मय मांडलेकरनं हा निर्णय घेतलाय.
नमस्कार, माझं नाव चिन्मय मांडलेकर. व्यवसायानं मी एक अभिनेता आहे, लेखक आहे, दिग्दर्शक आहे, निर्माताही आहे. काल माझ्या पत्नीनं नेहानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं एक व्हिडिओ शेअर केला होता. तो व्हिडिओ होता माझ्या मुलाला, ज्याचं नाव जहांगीर आहे, त्याच्या नावावरून आम्हाला होणारं ट्रोलिंग आणि त्याच्या नावावरून आमच्या कुटुंबाबद्दल पास केल्या जाणाऱ्या अत्यंत घाणेरड्या, अश्लाघ्य आणि हिणकस अशा कमेंट्स. हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर सुद्धा या कमेंट्समध्ये काही कमी झाले का, तर अजिबात नाही. इनफॅक्ट त्या वाढल्यात. आणि आता लोक त्या मुलाच्या पितृत्वापासून ते त्याच्या आईच्या चारित्र्यापासून सगळ्यावर शंका घेऊ लागलेली आहेत. एक व्यक्ती म्हणून मला त्याचा खूप त्रास होतो. मी अभिनेता आहे, पण म्हणून माझ्या मुलाला किंवा माझ्या पत्नीला कुठल्याही पद्धतीचा मानसिक त्रास जर होत असेल सोशल मीडियावरून तर त्याच्यासाठी मी बांधील नाही. माझ्या कामावरून तुम्ही मला वाटेल ते बोलू शकता, तुम्हाला ते आवडलं नाही आवडलं पर्सनली भेटून किंवा सोशल मीडियावर, पण माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलण्याचा हक्क तुम्हाला आहे असं मला वाटत नाही. मी माझ्या मुलाचं नाव जहांगीर का ठेवलं याच्याबद्दल आजपर्यंत अनेक प्लॅटफॉर्म्सवरनं मी ह्यापूर्वी बोललेलो आहे. जर कोणाला इंटरेस्ट असेल तर त्यांनी ते व्हिडिओ जाऊन पाहावेत. काल नेहाने सुद्धा जेव्हा व्हिडिओ बनवला तेव्हा तिनं सुद्धा त्याची कारण मीमांसा केली, त्यामुळे ती करण्यात मी आता वेळ वाया घालवणार नाही. मला इतकंच सांगायचंय, मी छत्रपती शिवरायांची भूमिका करतो. मी आतापर्यंत सहा चित्रपटांमध्ये ती केली आणि तरीही माझ्या मुलाचं नाव जहांगीर का, असा त्या ट्रोलिंगचा प्रमुख सूर आहे. कारण माझ्या मुलाचा जन्म दोन हजार तेरा साली झालाय, आज तो अकरा वर्षाचा आहे आणि हे ट्रोलिंग मला तेव्हा नाही झालं, हे आत्ता होतंय.
त्यामुळे मला छत्रपती शिवरायांच्या भूमिकेनं आत्तापर्यंत खूप काही दिलं. महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राबाहेरच्या, देशाबाहेरच्या लाखो लोकांचं प्रेम दिलं. फक्त मराठीच नाही, अमराठी लोकांचं सुद्धा प्रेम दिलं. पण आता त्या भूमिकेमुळे जर माझ्या कुटुंबाला अशा पद्धतीचा त्रास होत असेल तर मी अत्यंत नम्रतापूर्वक हे सांगू इच्छितो की इथून पुढे मी भूमिका करणार नाही. कारण मी करत असलेलं काम, मी करत असलेली भूमिका याचा जर माझ्या कुटुंबाला मानसिक त्रास होत असेल तर एक वडील म्हणून, एक नवरा म्हणून आणि एक कुटुंब प्रमुख म्हणून मला माझं कुटुंब जपणं जास्त महत्वाचं आहे. मला याचं वाईट वाटतंय का? हो, मला खूप वाईट वाटतंय. कारण माझ्या मनात महाराजांबद्दलची जी भक्ती किंवा श्रद्धा आहे तिचं एक एक्सप्रेशन माझे म्हणजे माझी भूमिका होती. आणि तशी पर्सनल आयुष्यात खूप एक्सप्रेशन्स आहेत. अगदी माझ्या गाडीत सुद्धा जिथं लोक नॉर्मली गणपतीची मूर्ती ठेवतात तिथं महाराजांची मूर्ती आहे. आणि हा दिखावा नाहीये, हे प्रेम आहे, ही श्रद्धा आहे. पण आपल्या श्रद्धेचं जस्टिफिकेशन लोकांना मी का द्यावं आणि लोकांना तरी ते का ऐकावं? त्यांना काय दिसतं? मुलाचं नाव जहांगीर ठेवलं. माझं एकच म्हणणं आहे, माझ्या मुलाचं नाव जहांगीर आहे खटकतंय, मग जहांगीर आर्ट गॅलरीचं नाव बदलणार का? जहांगीर नावाच्याच एका माणसाला आपल्या देशानं भारतरत्न दिलंय. Bharat Ratna Jehangir Ratanji Dadabhoy Tata, J R D Tata. त्या जे आर डी टाटांनी उभी केलेली एअर इंडिया, ज्याच्यातनं आपण अभिमानानं प्रवास करतो, आणि त्यांनी उभे केलेले अनेक उद्योग ज्याचा फायदा भारतातल्या प्रत्येक नागरिकाला होतो, त्यांचा वापर करताना आपण हा विचार करतो का? टायटनची घड्याळ पासून ते जे लोक त्यांच्या टिस्कमध्ये वगैरे काम करतात, गाड्या, आपण विचार नाही करत की यांचं नाव, ह्या ह्याच्या प्रणेत्याचं नाव जहांगीर होतं. पण ठीक आहे, मी एक अभिनेता आहे, अभिनेते नेहमीच सॉफ्ट टार्गेट असतात. इथे अजून एक गोष्ट मी नमूद करू इच्छितो की अनेक लोकांनी त्या ट्रोलिंगमध्ये असंही म्हटलेलं आहे की तुम्ही एका विशिष्ट राजकीय विचारसरणीला खतपाणी घातलं, मग आता तुम्हाला हे होणारच. तर मला आजपर्यंत कोणीही, माझं हे चॅलेंज आहे, मला दाखवून द्यावं की मी आजपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रचार केलाय, मी आजपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर गेलोय, किंवा मी आजपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाच्या किंवा नेत्याच्या आधिपत्याखाली वावरलोय. असं कधीच नाही झालंय. माझी माझी राजकीय विचारसरणी स्वतंत्र आहे. किंबहुना ज्या पॉडकास्टवरनं हे सगळं सुरू झालं त्या पॉडकास्टमध्ये पण मी हे नमूद केलं होतं की दर निवडणुकीत ठरवून वेगळ्या पक्षाला मतदान करणारा मी एक सुजाण मतदार आहे. असो, ह्या सगळ्याचं स्पष्टीकरण पुन्हा पुन्हा देण्यात काहीच अर्थ नाही.
महाराजांच्या भूमिकेने आत्तापर्यंत मला खूप प्रेम दिलं, पण जर महाराजांची भूमिका मी केली म्हणून माझ्या कुटुंबाला आणि माझ्या अकरा वर्षाच्या मुलाला ह्या मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत असेल तर त्यांची माफी मागून मी तुम्हा सगळ्यांसमोर हे जाहीर करू इच्छितो की इथून पुढं महाराजांची भूमिका मी नाही करणार. नमस्कार.
चिन्मयच्या या व्हिडिओवर मात्र संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. दिग्दर्शक रवी जाधव, अवधूत गुप्ते, अश्विनी महांगडे यासारख्या त्याच्या कलाकार मित्रांनी त्याला त्याचा हा निर्णय मागे घ्यायची विनंती केली आहे. तर दुसरीकडे ट्रोलर्सनी मात्र त्यांचं काम सुरूच ठेवलंय. चिन्मय मांडलेकरसारख्या एका संयमी, समजूतदार कलाकारानं घेतलेल्या या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. The edition India report.